लगा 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 लगा, बाळाला बघून आली की इथं काही बसली की इथं लगेच. होय ग, बाळाला बघा गेलती ना?
गप.
ए ताय, बाळ मांडीव घेतलं, वडती कशी, कसं वाढायचं?
गप. माझ्या होय.
मुख कोणी घेतलं?
बी.
काय लागा, मांडीव तुझ्या कोण दिलं?
तुम्ही.
हा, मम्मीने दिलं का?
हो.
नंतर दिलं? पहिल्यांदा कोण दिलं मांडीव? होय का ताई?
तुम्ही.
हा, तर बाळ चांगलं आहे. महत्वाचं म्हणजे गुटगुटीत बाळ आहे. आणि दुसरी गोष्ट, बाळाची आई बी चांगली. काल गेली ती दवाखान्यात, काय झालं, दवाखान्यात गेली, टाकं तोडायचं होतं, टाकं तोडलं तिथंच. व अं, माण तालुक्यात बघा घर आहे त्यांचं, अं, पांगरी म्हणून. म्हणते ती माणसं, लय माणसं म्हणते ती हो, पांगरीने आलाय वय, पांगरीने आलाय वय. पण कसं आहे माहिती आहे का, पांगरीनी त्याचं कारण कळलं नाही माणसाला बरं का. काय म्हणते, गाठावणे आलाय वय, गाठावणे आलाय वय. पण तसं काय नाही, पांगरीतच मूळ तिचं माहेर आहे आणि तिथंच आहे ते आता. तर काय नाही, सगळं व्यवस्थित टामटुमीत. काय रे स्वरा, आहे का नाही?
हल हल.
बघा लगेच स्वरा हाल म्हणती. हाल म्हणजे ती उठून जा, आहे का नाही ग?
त्याच्यात.
तोंडात तो- तोंडात घालते ती का? हा, घालते ती का तोंडात? आणि मग चाल तर मग आता काय महत्वाचं, जेवणही झालं मस्तपैकी बघा.
ब्याण्णव.
आणि
चौदा.
सांगावायचं म्हटलं तुम्हाला बाळाचं आणि आईचं, तर काल ताईंनी ज्या दिलती का ना फ्रॉक, दोन फ्रॉका दिलत्या हो, दोन चड्या टक्कूचं.
बारा.
कारभार निघले तारीख केली, कारभार नंबर दिलाय बरं का ताईंचा.
ए.
फोन कर म्हणलं ताईंना की ताईंनी आपल्याला दिलती गिफ्ट बाळासाठी, त्यांना आपण साडी न्यायची ना, मग ताईंना बोलवायचं इकडं.
पप्पा.
बघ आता सव्वा महिने झाले, ताईंना बोलावतो.
पेन दोन.
आणि महत्वाचं म्हणजे लाईन लागली आता, बरंच ताई सब येणार आहे त्या गाठ घ्यायला बाळाची, है का नाही जरा?
पप्पा मग पेन.
तर महत्वाचं म्हणजे या बरं का, सगळेजण या. कारभार हिथं आली की सगळ्यांना मी सांगतो, कारभार हिथं आली या, तुम्ही या. तो पण मी घराचं हे काम करून थोडं थोडं किरकोळ कारकोळ घेतो. कुठं काय कुठं काय करायचं इथं बिले अडचण मला काय आता बघू आता कसं होईल तसं होईल. धकला चार दिवस पुढं. आणि मी आज पापड लाटलं, तुम्हाला दाखवतो. असं पापड लाटायला लागतं हो पाताळ. हा, पॅकिंग करून काय ठेवलं तिकडं. हा, द्यायचं तर पापड हो, सांडगं करायचं तर पापड करायचं, मसाला करायचा आहे. आता डंक आणल्याशिवाय तर काय मसालाच करता येत नाही. महत्वाचं म्हणजे डंक ठेवायचा कुठं प्रश्न पडलाय मला.
एक पेले पेन दोन.
आमच्या घरात नीट झोपाय जागा मला नीट नाही इथं, खरं तुम्हाला सांगतो, अशी अवस्था झाली आहे.
होते.
पण बघू आता कुठं ना कुठं तर ठेवावंच लागेल, है का ना स्वरा?
पुस्तक.
बघा आज कोण वार आहे?
सोमवार.
शनिवार, शनिवार.
शिवा. शिवा.
हा अभ्यास काय दिला बघू तुला?
कुठं तिकडं ठेवलंय वय?
हो.
बघा मी निघालोय आता बाळाकडं.
कुठं? म्हणत नका.
तुला नेणारच नाही, तू लय ताप देते मला. हा लय ताप देते तुम्हाला, बोलत नाही, चालत नाही, हसत नाही, खेळत नाही, एकटीच असती गुंगीत. होय ग? अय कार्टून, हम्म, ही कार्टून आमचा असा आहे बघा. असून द्या. आ, मस्तपैकी काल गेलो, आ, दुपारचं गेलो, काय झालं, निवांत आलो, निवांत गेलो, चहा पाणी झाला, जेवण झाली, सगळं ओके. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या सासऱ्याच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं, ते बघायला गावलं मला. आ, आलो बघून गाडी घेऊन आणि लवकर लवकर तुम्हाला मी धावण्याचा प्रयत्न करेन. कारभारीन बाळ फक्त थोडं दम धरा. त्यांना व्हायचं म्हणजे काय होतंय माहिती आहे का, त्यांना बी कणकण येते यावं, म्हणजे काय होतंय त्रास होतोय त्यांना. त्यामुळे तिथं बी मी व्हिडिओ नाही काढला, फोटो नाही काढला, काय नाही काय नाही. तुम्हाला सगळं दाखवायचं आहे मला बरं का. कारभारीन बाळ, बाळ तर लय बाळ म्हणजे काय स्वरापेक्षा स्वरा आमची लय ही ताप देत होती, हे का ना स्वरा? होय का स्वरा? बाळ आमचं ताप देत नाही हो, स्वरा लय ताप देत होती पहिले, लहानपणी ताप दिला स्वराने आमच्या, आणि अजून ताप देते देते ना ताप. काय म्हणतं का आला होती या? होय ग? अय आंघोळ केली का? पारशी कुठली? इंजेक्शन केलं मला डायरेक्ट खांद्याचं इंजेक्शन केलं. डॉक्टर कोणाला व्हायचंय?
मला
आणि पोलीस
मला
आणि गोरांचा डॉक्टर
मोठा.
मोठं व्हायचंय. मला इंजेक्शन करणार का?
हो.
मग लवकर शिकून मोठं व्हावं लागेल तुला.
आता काय तिथं
तुला काय येतं? तुला काय काय येतं?
B C D.
काय बी सी डी ती?
B
मग तुझं स्पेलिंग सांग बर.
S W L
हा हा हा
W A R A W Y J.
हा आणि पप्पा स्पेलिंग सांग बर.
Father.
Father. पप्पाच नाव काय आहे आपल्या?
वादी.
वावर. आडनाव वावरे मुशी, सरनेम वावरे. पप्पाच नाव काय आहे?
वादी.
दत्तात्रय. चल झालंय माझं पापड लाटून, अजून मळायचंय मला. आणि महत्वाचं म्हणजे पापड करायचं ते, तर बाकी काय नाही. लय वारं सुटलंय बाहेर, बाहेर बी तुम्हाला काय दाखवता येणार. आणि <clears throat> कमेंटमध्ये सांगा मला कोण कोण येणार बघूया आता.
E
बऱ्याच ताई साहेबांनी ते येणार आहे, येणार आहे बरं का. अं, बऱ्याच ताई साहेबांचं फोन आलतं या, आणि बऱ्याच ताई साहेब फोनवर विचारते ते, महत्वाचं म्हणजे चौकशी करते ते की बाळ कसं आहे, बाळाच्या कशी आहे, तुम्ही काय दाखवत नाही. त्यांना सांगितलं मी सगळं, मग म्हटलं चालते असून द्या.
परत दावा, आम्ही बाळ बघा येतो. बर म्हणलं या तुमच्या ह्यानं तुम्ही सवड काढून. कसं आहे लय लांबून लांबून येणार आहे ती. राजस्थानच्या ताई म्हणल्या बघू गिफ्ट पाठवते म्हणल्या, अं, बघा घ्यायला का होणार नाही. राजस्थानच्या ताई ती बघते ती व्हिडिओ, त्या ताईला माहिती आहे का नाही अं, मुलगी झाली काय ताई. तर R R R R R हे पडलंय खाली. बरं असून द्या, बाकी काय नाही. असाच बघा टाइम काढायचा चाललाय आता आमचा, कारण की काम बी लय करायचंय बरं का, पण सुसाना काय काय करावं काय नाही. पापड लाटायचं ते, सांडगं करायचं ते, मसाला करायचा आहे. आता मिरच्या टाकतो उन्हात, सांडगं व्हायचं आहे तो एवढं एवढं सांडगं आहे बघा. ते काय करत ताई साहेबांना द्यायचं टेस्टसाठी, टेस्ट त्यांना बघायची. आता पापड द्यायला गेलो की टेस्टला द्यायचं ते सांडगं. आता सांडगं द्यायला गेलो की मग ती सांगते रे बाबा टेस्ट कशी आहे संध्याकाळी, आज दिलं तर संध्याकाळी सांगते ती टेस्ट कशी आहे सांडग्याची कशी नाही. एक नंबर आहे बरं का, सांडग्याची एक नंबर टेस्ट आहे, मसाल्याची एक नंबर टेस्ट आहे आणि पापडाची सगळी एक नंबर टेस्ट. काय आहे तुम्ही घ्या, नादच खोळ आपल्याकडे, बाकी काय नाही. असं पापड लाटलं तर बघा मस्तपैकी. आणि सांगा कमेंट करून जमतंय का आम्हाला पापड लाटायला. कमेंट करा महत्त्वाच्या, लाईक करा आणि करा शेअर राव व्हिडिओ. पहिले तुम्ही लय शेअर व्हिडिओ केलते माझं, लाईक केलते तुम्ही, विसरून गेलाय तुम्ही मला लाईक करायचं. बघा लक्ष राहून द्या तुमचं आमच्यावर, जसं पहिलं होतं तसं आता बी राहून द्या. आणि बाय सगळ्यांना, इथंच व्हिडिओ थांबवतो. अं, सांगेल नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी अं, तिथं काय काय झाली गंमत ती. बस मग ओके, मग बाय मग सगळ्यांना.